नमस्कार, आपण कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा हा प्रताप आपण बघू शकतो. समोरच चर्च आहे, डावीकडे नेव्हीनगरला जाणारा रस्ता आहे आणि उजव्या बाजूला एक बधवार पार्ककडे जाणारा रस्ता. तर ही वाहनं कुलाबा रिगलकडून येणारी आहेत, मॅजेस्टिक आमदार निवासकडून ससून डॉक आणि नेव्हीनगरकडे या वाहनांची नेहमीच वर्दळ असते या रस्त्यावरती. आणि हा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा प्रताप आपण बघू शकतो. इथे ही नारळाची झावळी इथे टाकलेली आहे आणि मॅनहोलचं झाकण खचलेलं आहे. मूळ डांबरी रस्त्याची जी लेवल आहे त्या लेवलपासून खाली खचलेलं हे झाकण आपण बघू शकतो. समोर असलेले सेंट फ्रान्सिस झेवियर्स चॅपल हे चर्च, तर डावीकडे सेंट बपिस चर्च आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ए वॉर्डमध्ये येणारा हा एरिया, इथे बाजूलाच उजव्या बाजूला अगदी हाकेच्या अंतरावरती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं व्यक्तिगत कार्यालय आहे. या कार्यालयाच्या वरतीच हे प्रसिद्ध असं वॉटरफ्रंट टॉवर. दक्षिण मुंबईतला हा महत्त्वाचा पर्यटन तालुका आणि उच्चभ्रू लोकवस्ती असलेला तालुका अशी या कुलाब्याची ओळख आहे. देश विदेशातले पर्यटक या तालुक्यात येत असतात, या भागात फिरत असतात आणि अशा या कुलाबा विभागाची ही दुरावस्था आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बिनडोक अधिकारी याकडं सपशेल दुर्लक्ष करतायत. ह्या खचलेल्या खड्ड्यामुळे वाहनांना डावीकडे उजवीकडे घेण्याच्या गडबडीमध्ये एखादा अपघात होऊ शकतो, याची देखील सुतराम जाणीव या महापालिकेच्या माजलेल्या अधिकाऱ्यांना नसावी हे विशेष वाटतं. भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय आमदार आणि कार्यसम्राट असे विधानसभा अध्यक्ष असलेले ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना My Dream My Colaba या प्रकल्पाअंतर्गत यांनी अनेक सुशोभीकरणाची कामं या कुलाबा विधानसभा मतदारसंघात केली, परंतु या नागरी समस्यांकडे कोण लक्ष देणार हा खरा सवाल आहे. देशाच्या आर्थिक राजधानीची ही अशी दुरावस्था आहे आणि या दुरावस्थेला कोण जबाबदार आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त या समस्येकडे लक्ष देऊन ही समस्या सोडवणार का, की मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या बांधकाम व्यवसायातून वेळ काढून या समस्येकडे लक्ष देणार, हा खरा सवाल आहे. या जीवघेण्या खड्ड्यामुळे जर एखादा अपघात झाला आणि कोणाला दुर्दैवाने जीव गमवावा लागला तर त्याची जबाबदारी मंगलप्रभात लोढा घेणार का की बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त घेणार, असा सवाल कुलाब्यातले स्थानिक नागरिक विचारत आहेत.